उपयोग नाही. आपल्या आजूबाजूला किती गर्दी आहे याच्यापेक्षा सुद्धा किती माणसं आहेत आणि ती संवेदनशील माणसं निर्माण व्हावी हा सरांच्या बोलण्याचा रोख होता. तुमच्यातली संवेदनशीलता वाढावी, तुमच्यातली या ठिकाणी समाजाभिमुखता वाढावी, तुमच्यातल्या या ठिकाणी राष्ट्राविषयीचं प्रेम वाढावं, तुमच्यामधली या ठिकाणी बेकारी, तुमच्यातली बेकारी कमी व्हावी आणि एक राष्ट्र पुरुष स्वामी विवेकानंदांच्या रूपात तुमच्या रूपात तुमच्या माध्यमातून निर्माण व्हावा. डॉक्टर APJ Abdul कलामांच्या स्वप्नातील भारत एक महासत्ता पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी तुमच्याकडनं सरांनी काही अपेक्षा केलेल्या आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी बाळांनो येत्या काळामध्ये तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण सर बोलता बोलता असं म्हणाले की नीतिमूल्यांचा दिवसेंदिवस ऱ्हास होत आहे, ही गोष्ट खरी आहे आणि त्याच्यामुळे हे बौद्धिक सत्र या ठिकाणी होकर्णे सरांनी किंवा सगळ्याच राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सातत्याने घेतलं जातं. कारण संस्कार केले तर संस्कृती टिकते आणि संस्कृती टिकली तरच राष्ट्र टिकतं. हे राष्ट्र टिकविण्यासाठी पुन्हा पुन्हा असे संस्कार शिबिर या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्या भविष्यकालीन वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर मी आभार प्रदर्शनासाठी तेजश्री करंजीकर हिला विनंती करते.